झालं बाई कांद्यामध्ये बाया पाहावं लागत दोन तीन, सगळं गवतड काढून घ्यावं लागन. इकडे रान खाटं पड, याच्यात भुईमुग टाकून द्या म्हणलं तर कायच काय माणसाचं असं ध्यानच नाही, वावरात नाही काय तसं नाही, नुसतं जे गावात जाते आणि हिंडते. लोकांचं काय चाललं आणि आमचं काय चाललं आम्हालाच माहित नाही. काय चालू आहे या माणसाचं खरंच. आता ते तिकडे लोकांना दम नाही, वावराला पाणी भरू राहिले, कोणी वावरात गवत काढून राहिलं. आहे का आमच्या माणसाचा पत्ता वावरामध्ये? काहीच काम असं काही घेणं देणं नाही आहे. आता वावर नीट करायचं, गबळ काढून का काही मग टाकून द्यायचा, नाही तर भाजी टाकून द्यायची. असं कामाचं लखनच नाही. जशी काय बापान वळण नाही लावलं कामाचं, नुसतं हिंडायचं, याचं काम करायचं त्याचं काम करायचं, आणि काही करीत नाही, घरी नाही आणि दारी नाही. काय करावं यार माणसानं तरी.
ऐक, लय पाय गेला बाई. हे देवा, आता कवा हे रान वातडायचं, कवा त्या बाबापर्यंत पोहोचायची. बाई बकुळाताई, काय चाललं तुमचं?
असं काय झालं बाई पायाला?
हो. अगं बाई.
मोठा का मुचकला?
नाही बाई.
मग?
रात्री झोपले, लय डोकं दुखत होतं, तोच कांदे निंदून गेले आणि इतकं डोकं उठलं उन्हानी.
हा.
स्वयंपाक पाणी केला, झोपले. दादा बाबा पिऊन आला, त्याला भाकर कमी पडली.
हा.
त्याने जे का तांगड्या धरल्या तसे मला बेडवरून खालीच ओढलं, तसं कमरावर आपटलं, असं टिच भरल्यावानी झालं, पाय तर पारच गेला.
पण आता हे चाललं ना आणखी वाढल ना ते.
मग चालले बाई त्या शिरपतराव का चोळायला.
शिरपतरावकडं?
चोळी ते ना.
भाई पण मध्ये शिरपतराव तुला माहिती ना कसं आहे?
जाऊ दे बाई आता तो गंज.
तुला पैसे घ्यायचो आहे.
पैसे जाऊ दे गेले तर बाई, पण मग मा पायाला तो गुन्हा आला पाहिजे ना.
लई झालं का जास्त सुजला का?
मला असं वाटतं चला ना तुम्ही, हा ना. मला चालवा ना.
अरे पण मग कसं माया मागं लय काम होतं.
मग आता परत उद्या येईन बाई तुमच्या कामाला. येईन ना.
येशील का पाणी झालं? चाल मग मी येते वाटलंच तर.
येईन ना.
नाही पण हे काय रिकामं दुखणं नवऱ्यानं करून ठेवलं कामन धंद्यात.
बाई तो असाच करतो बाई.
म्हणजे नवरा असं अजून प्यायचं कमी नाही झालं का?
नाही बाई, तो तो उलटा जास्त लावीत सुटला आता.
अरे देवा. मग जेवढे कमायचे तेवढे घालायचे.
तेवढे घालायचे. मी इकडे 200 रुपये रोजाना काम करते उन्हा तानामध्ये, आणि तो 400ची पिऊन येतो आणि वरून मला आपटितो कामाच्या माणसाला.
मग तेच ना, काल किती गवत. अरे देवा.
वरतून नाही दिलं तर तुला परत आपटितो म्हणे.
हा. बाई ग, येत लयच अवघड.
आता मला तो धाक उभा राहिला.
लय तकलीफ होऊ राहिली का?
लय तकलीफ होऊ राहिली बाई.
रात्री गोळे बिळे घ्यायची होती ना मग.
काची गोळी रात्री 11 वाजता त्यांना उचलून आपटल्यावर काय गोळी घ्यावा बाई.
अरे देवा.
या.
बस. अगं बाई ग,
कुठून आले?
लय लांबून आलो आम्ही.
लांबून आले.
हा.
काय दुखत?
पाय.
पाय.
पाय दुखतो का? का पण दुखतो?
रात्रीपासून.
रात्रीपासून.
काय झालं?
पलंगून पडले ना.
पण पडली.
काला पलंगावरून पडली सांग ती बाई, जे खरं ते सांग ना.
नवऱ्या दारू पिऊन.
नवऱ्यानं कुठली?
हा, दारू पिऊन आला आणि त्यांना
दारूच्या नादा ठोकली.
अहो, ठोकली नाही हो, लोटून दिली, मग ती पायावर पडली.
मग
झोपेल होते मी, त्याला भाकर कमी पडली म्हणून त्याने जसं का तंगड धरलं तसं मला डायरेक्ट बेडवरून खालीच उचलून आपटलं.
रात्री काय औषध पाणी केलंच नाही का?
रात्री 12 वाजता कुठं औषध भेटणार आहे?
ना.
नाही ना.
नाही.
त्याच्या तमाशात पुढे काय ते औषध,
हा का?
हा.
तोच मामूर औषध पिऊन येईल होता.
हा का?
हा.
बरीच याद नाव वाटतं ना.
लय.
वेदना फार कुठं कळ लागली काय सांगू.
काय दवा डॉक्टर केला का नाही?
नाही नाही, काहीच नाही, डायरेक्ट तुमच्याकडे आलो.
काहीच नाही डायरेक्ट.
हा का?
हा.
नाही पडन कोण लगेच कोण त्या 15 मिनिटं हसायला मी.
हा ना, मग द्या चोळून.
हा हा करा पुढं बाई, करा बाई.
हा, अहो मा नाही, हिचा पाय आहे.
मग तिथं आहे का?
अहो बाई, काय माणूस आहे, याला पाय कोणाच ते काय
संघ आणल्यावर का काय लगेच तिथं चोळायला सुरुवात करते का काय?
नाही नाही, मला वाटलं तो पाय दुखतो का नाही.
तिचं दारा मा कुठे धरून राहिले तुम्ही?
मग हिचं करू का?
हा.
बाई करा वर,
हा,
Bye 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 bye.
करा वर.
एवढाच होतो, याच्यावर नका करू,
पाय वर होत नाही ना.
का
त्याच्यावर करू करू तर हा परू काळ झाला.
म्हणजे दिसान का?
दिसायचं नाही काही, दिसणार नाही.
बाई लांब करा ना, लांब करा ना.
Bye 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 bye.
मला मोकळं करता आला बाई, मोकळं.
हा पहिलाच मॉडेल होता बर का.
हा का?
हा ये बाई
बाटल्या बिटल्या सोबत आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे ना,
हा मग ये चुकून आलेलं औषध बंगालमधून. बाई कर ना, साडीवर कर ना, जेवढी वर होईल तेवढी करू.
आता कवर करू बास नाही एवढी.
मला दिसलं बाई.
अहो लय वर नाही इथं आहे ना.
आता ते गंज या इडवच त्याच्या दानार लय ते का मग काय एवढी वर करू का काय?
मामा वरून खाली पाहत पाहत आला असतो ना.
इडूनच वर जा ना. अरे बाय बाय,
हा,
मी करतो.
अहो, तिला बोला ना तुम्ही, माझ्याकडे पाहून बोल राहिले.
नाही नाही नाही, पण तुम्ही तिथं तोंड दाबून धरा, माझ्या कामावर सोडे ना, तोंड सोडू नका.
आता का काय बाय जीव काढी त्या का काय मावाला?
नाही नाही नाही, कसं माहिती का, बाई मोकळी करायची ना, मोकळीच करतो बाईला
म्हणजे
हा
बाई मोकळी करायची
पायातून पायातून.
ई बाई, आई ग,
मॉडेल आहे बर का.
नाही
ई बाई,
हा हा
नाही, मोडेल आहे ना बाई, मी ना खटका बसवतो नेमकीच.
हा का?
हा मी हात लावला ना बाईचा खटका बसवलाच म्या.
बाई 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 बाई, लईच बेकार आहे बाई.
हा बाईचा खटका बसल्याशिवाय मी सोडणारच नाही बाईला.
हा हा, नाही ती क्लिअर झाली पाहिजे.
मी एकदा धरलं ना माझं काम पूर्ण झालं, मी बाईला सोडित नाही.
हा
हा का?
बाय कनू नाही तर गागू नाही तर वडू,
तू इडच बस बाई.
हा मी इथंच आहे.
त्याच्याकरता मला तोंड दाबून धरलं असतं ना म्हणजे आडावाडा झाला नसता.
नाही नाही, एवढे तोंड दाबूस तर कुठं तमाशा करते.
नाही हो, तोंड कुठं दाबी तिचं काय जीव घ्या आता काय?
ए बाई, ए देवा, आई, ए बाई ग,
अयो, आता का उपसून घ्या आता पाय.
बायला का तवर आली का?
हा,
बायला अजून कधी करेलच नाही का?
फार चमक निघाली ना बाई.
अजून बायला करेल नाही का कधी?
तुम्ही काय बोल राहिले?
म्हणजे सोळाचं काम कधी करेल नाही का?
नाही नाही, ती दवाखान्यात चालली होती.
Bye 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 bye.
मी काय म्हणतो बाई, तंगडे ठेवा मा खांदेव.
हा. पार खांद्यावर बाबा, खांद्यावर तंगडे घेऊ घेऊ तर या ताराला गोष्टी आल्या.
हा
खांद्यावर.
मग
म्हणजे मला ती शिर धरा ना शिर.
अरे बाबा, मानावरा खांद्यावर तंगडे घेऊ घेऊ तर मायवाले या ताराला गोष्टी आल्या.
हा हा.
हा का?
पार कमराचा नंबर झाला आहे. काम चुकाना.
म्हणजे कमराचा पार काढत काढा तो.
पार त्यांना काटाच मायवाला ढिल्ला करून ठेवला आहे.
हा का?
लय काम करत होती हो ती, लय काम करत होती.
लय काम करायची.
हा ना.
पण नवऱ्याने असं हाणून मारून पण.
नाही नाही, आता आहे ना उलटी कामाला मोकळी करतो मी तिला.
हा का?
हा
तिच्या नवऱ्याने किती केलं ना तिला
हा.
म्हणजे त्याला नाही नाही, त्याला अजून माग पाहून ताव आला पाहिजे.
तर तिला तरच वाहणार नाही आता.
चांगलं करा.
हा हा हा, बाई ठोवत पाहिजे.
हा हा हा, चांगला ताव आला पाहिजे त्याला. ए बाई गो देवा.
शिर आली का बरोबर? तिकडे काय हात लावत्या? तिकडे नका हात लावू.
अहो इकडं दुखत ना मग.
हा, मागून दुखत का?
हा.
म्हणजे मागून ठोकलं का नवऱ्यानं?
अगं त्याचा पार वळंबा आला.
हा.
नवऱ्यानं मागून ठोकेले.
त्यांना गंज मागूनच ठोकलं, पण त्याचा वळंबा पार पडून आला, कळ पार पुढं लागत सुटली.
अहो डोब्यावर पाडले.
बाई
हा
ए बाई, वळंब्याला वळंबा मी पोळवी ना घरी गेल्यावर
हिला आहे ना लाट
हा.
का वळंबा पोळवी त्यात तुम्ही?
हा पोळीतो ना. लाटेच आहे ना बाई तुम्हाला?
ए बाई, हाय बाई, पण मग लाटणं पाहावं लागल तुमचं कसं आहे.
लाटेच आहे ना? लाट आपल्या काय ना.
चांगलं आहे का तापटणं मोठं?
हा बाई तुझ्या हातात बसताना एवढं लाट नाही आपलं. हातभर लांब आहे
म्हणले
लाट. लाट आपलं लय मोठे बाई, तुझ्या हातात बसताना हातभर लांब आहे.
चाटू आहे का काय मग?
नाही ते इथलं लाटणं नाही, चुकून आणले मी ते.
जपान.
नाही नाही, मढीच्या जत्रातून.
अगं ते नागलीच्या पापड्याचे, तांदळाच्या पापड्याचे खिशे नाही का घेत्या?
हा हा हा, चोपडीचं टाक. हा बरोबर बरोबर.
आणि त्या लाटण्याने तुम्ही काल वापरू शकता लाटणं, काय अडचण
हा
हा ना,
नाही.
का, पापड ते सगळं होत.
सगळं
पापडाला चालेल, चपात्यालाही चालेल,
हा हा
आणि वळंबा शेकवायला चालन.
कालाही चालेल. हा.
हा बरोबर.
आणि शेकावताना जरा जपू शाका.
हा.
हा, त्याचं ते तोंड पुढचं मोठं राहतं ना.
लाटण्याचं मिटलं आता. बरं मी काय होतो, तिकडं तर तोंड करून बसली असती नाही तर तू गिरी तरी चालेल.
काय जाऊ का मी? का ग?
तसं नाही, मला तुझ्या करता येणार ना.
नको ना बाई,
अहो मला तिला नेऊन सोडा लागेल घरी.
नाही तिला काय मी सोडून आलो तर नाही तर दोन तिला तिला दोन चार पाठी टगी.
तसं काही नाही, दुखी शिव टांगायला लागत ती राहू द्या इकडे, मी काही लाजणार नाही, तुम्ही आवरा.
हा
हा का
हा मग
घ्या चोळून, काय नाही आता दुख येते.
बाई, मला चोळायचा कटाळा नाही बघा.
काय, चोळा चोळा.
चोळा चोळा कवर चोळा.
चोळा तुम्ही जर म्हणले ना,
तुम्ही एक तासापासून पाय हातात धरला पण चोळलाच नाही अजून.
अजून सुरुवातच केली नाही चोळायला.
मग करा ना मग.
बाय जर मी चोळायला जर लागलो ना लागलो तर तू गरम होशील, गरम अशी फार.
हा.
ऐकलं का? नुसतं बोलू बोलू सारीन डोंगणाना पसारा वारीन, हात चोळाय पाय चोळायचं काम नाही.
अहो चोळा. हा ना.
नाही नाही, चोळायला ना माणसाला मी 10 मिनिटं चोळतो, बायाला ना जवळ अर्धा तास चोळतो.
हम्म. हा
कारण कसं बाया सासुराचं राहतात ना, आणि
हा बरोबर.
हा
त्यांना परत तीन तीन बारे जमत आहे ना, मग त्यांचे ना हप्त्याचे कसं एकदाच काढून टाकू तुम्ही.
मग हा
हा का?
पर हप्ताभर त्या चोळा नाही आलं तरी चालेल.
नाही नाही, बायांच्या नवऱ्यांनी घरी एकपट त्यांना बिल बिल करायचं आणि तुम्ही डबल, तुम्हाला चान्सच मिळतो ना तो. आवरा, घ्या देवाचं नाव.
हम्म.
ए bye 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 bye.
बाई तुझ्या नवऱ्यानं तर मोकर घालेली
हा ना
म्हणजे
पायामध्ये.
जोडवे मग
हा चांदी सुंदी ना. हा हा
नवरा
त्यानं नाही घालेल, मा कष्टाच आहे हे, आवरा तुम्ही.
हा हा.
तुझ्या नवरा निघाले का?
हा ए बाबा पार मुतायला आली ना.
हो त्रास होऊ राहिला.
ए बाबा कधी तो चोळेले का नाही?
बाई माझं कामच ती बरं राहते.
का बाई पाहून निबार काम करीतो बाबा?
नाही हाय बाई, मा मापात आहे ना चोळाय ना पायी.
हा पण मग तू नुसता गागायलाच लावी सुटला ना बाबा,
मग पहिल्यांदा गागतच माणूस, पहिल्यांदा गागावच लागत, दुसऱ्यांदा तू दुसऱ्यांदा आली ना तू हास्य बरं गागणार नाही.
एवढं का
हा का?
हसत असल्यावर का आला येईन तुमच्या जवळ मी?
हा ना, हो दुःख लागल्यावरच येतं ना.
मग दुसऱ्यांदा जर आली ना बाई म्हणा बाई किती चोळा माय म्हणाय नाही, पण पहिल्यांदा रखड होतीच बाई.
आवरा व्यवस्थित जरा.
द्यावं चोळून.
बाई लाव का ताकद आता
हा
कुठं?
आतमध्ये?
तुम्ही असं झटके नका देऊन नीट चोळा ना त्याला. त्या पण ती बी हालायला लागली मग.
अगं
काय गं असं?
अगं काय असं?
अय बाबा तुला दे आता खाली उतरून ते ट्रॅक्टर मधून.
ट्रॅक्टर नाही खाली बाई,
काय असं कवाच हिंदळू राहिला तुला? हा
ए बाई गो, ए देवा.
चालूच आहे ना मा कार्यक्रम.
हा मला असं वाटलं आम्ही ट्रॅक्टर मध्ये बसायला ते चालले.
ट्रॅक्टर म्हणजे जमीन होती, जमीन होती.
हा
पण कवर असं माग पुढं माग पुढं.
हा जेव्हा गळण ना गळण,
ए बाई
म्हणजे काय?
जेव्हा गळण तेव्हा सोडीन गा माझं जेव्हा गाव.
हा हा यो
बाई आई गो.
बाई आता पालती पड,
हा
हा
पालती पड ना.
ये
बाई उतानाच एवढं हलवलं तेव्हा पालतं किती काम काढीन मावाला.
हो नाही नाही बस झालं, बरोबर आहे ना तेवढं.
नाही मागू नाही ना, मागून कपडे धरते ते मोरून नाही हात पुरत.
अहो पण तुम्ही पायच दाबला नाही बाई, किती शिरा कशा निळ्यागार झाल्या. नुसतं गदा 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 हलवायचं काम चाललंय.
हा ना, नाही चालू राहील तुम्ही
बाई हालून हालूनच मोकळं होते ती.
तुमच्यापेक्षा मानावरा घरी मला याच्यापेक्षा जोर जोरात हलवितो.
हा का?
मग
मग.
बरं वळव बरं बाई, पाय वळवतो का माग?
मग काय त्याच्याकडूनच ते मोडला त्यानं, त्याच्यात यालाच हलवायला लावला असतं तरी चालेल.
हा
ये बाई
तिरप तारप नका करू, एवढा तो तिरपा नाही होईल.
ऐ गो बाय बाय मोडीशा ना अजून.
बाई बाई ए बाई
ऐ जमलं काय?
ए बाई आता का मांडीवर घेतो का काय बाई?
ऐ याच काय चाललंय असं?
अगं बाई थोडं राहिलं, थांब ना अजून थोडं, चार बोट अंतर राहिलं.
काय माहिती. थोडं राहिलं.
ए बाई ए बाई
हो आता हे कवर असं.
आज अर्धा तास,
हा
ए बाई कवर
अर्धा तास.
अयो
आता पार घाम निघाला ना. ए बाबा थांब.
अ का कुठे शिकलो तुम्ही असं? हा
ए बाई हाजरी आली का काय आता?
त्याचं पार उसाट
दम लागला, दम दम लागत ना.
दम लागला दम्याचा अपकार आहे का काय? अगं छाती तरी ठोक.
मी काय तो मला मा सोडून द्या ना, मा सोडून द्या ना.
त्याला उसाट निघाला. हा अय बाबा आम्ही चोळायला आला का तू?
आता काय चोळायचं राहील बाई?
छाती छाती है.
ए बाई जात्या का काय बाबा?
बरं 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 वाटतंय ना?
त्यांना बरं वाटलं मग तुमचं पहा तुम्ही आता.
नाही माझं क्लिअरच होईल.
तरी पण थोडा प्रॉब्लेमच आहे अजून.
तुम्हाला बाई लवणं करावं लागेल, लवणं.
हा
आता लावून नाही करायचं का?
हा
आता कंबर दाबी त्या का?
अरे आता बरं वाटत असेल ना?
हा आज हात टेकून लावणार नाही ना, सगळं अंग मोकळं करून देईन मी.
हा तर कसं करशान ते?
मला येतं का तुम्ही लावणार राहिले?
अरे आता बरं वाटत असेल तर बस झालं, उद्या येऊ आपण.
परत लावून नाही.
हा?
हे कधीपासून चोळता तुम्ही?
आजच.
आजच?
आजच.
आणि आम्ही तुला नाव ऐकलं होतं तुमचं.
नाही नाही, मी म्हशी चोळायचो, बैल चोळायचो, येले चोळायचो. ते मोडलं ना, मीच नीट करणार मासू म्हणून.
बाई, मग मला का जर्सी समजून बी लागला काय हा बाबा?
ही बाई आहे बाई.
नाही मग तसं आहे ना, मी जर दोबाड धरलं ना, दोबाड किती आरडू द्या वरडू द्या, मी त्याला सोडित ना माझ्या काम असतो.
ए बाबा, आपण चुकीच्या ठिकाणी आलो का काय?
ऐ, चाल मग.
मग तुम्हाला माझा पत्ता दिलता का?
हा, आम्हाला लोक म्हणले ते शिरपतरावले भारी चोळी तुम्ही.
बाय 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 bye.
बरं मग काय काय फरक पडला का?
थोडा वाटतो बाबा, थोडा वाटतो आता.
हा.
तो काय दोबाड समजूनच बी लागला तू.
नाही नाही, ते कसं बाई तुम्ही जर लग्न झालं ना पर तुम्हाला मोकळंच
हा.
हो
करीन पण.
आता
कायच लावणी
नाही मग
नको लावणी म्हणजे मी का काय जर्सी का काय?
माणसं चोळते जनावर चोळीतो आणि भेटली बाई तर कसा चोळून घेऊन राहिला काय?
जायचं का, येऊ घरी?
नको बाबा.